हॅलो नमस्कार. या वेळेत टायमिंग किती झालेली मी बघितलेली नाही, पण दुपारची वेळ आहे आणि तसं तर वरती दोन तीन एरजरा झालेल्या आहेत. तांदूळ धुवून घातले एक वेळा, म्हणजे तांदूळ उन्हाला घालण्यासाठी आले होते आणि तुरी पण जाता जाता मी यामधले अर्धे घेऊन गेले, आणखीन अर्धे राहिलेले आहेत. तर ते पण तुरी मला घेऊन जायचे कारण आज बनवायचे मला तूर डाळ. तर कशा पद्धतीने मी तुरी तयार केले अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेले, तो व्हिडिओ नाही बघितला आता बघू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रोसेसिंग समजेल, तो व्हिडिओ नक्की बघा. तर एक वेळा मी तांदळाला हात दिलेला आहे, बघू शकता तांदूळ एकमेकांना खूप चिटकलेले आहेत, कारण मी जेव्हा घातलं तेव्हा खूपच ओले होते, यामध्ये थोडंफार पाणी पण राहिलेलं होतं आणि आता पाणी पूर्णपणे हडकले, पण तांदूळ खूप या कपड्याला चिटकलेले आहेत आणि एकमेकांना चिटकले. तर एक वेळा मी छान ते मिक्स करून आणखीन परत इकडे जागा बनवून मी ते उन्हाला घातलेले, म्हणजे लवकर वाळतील अशा पद्धतीनं. आणि जाता वेळेस ही तुरी पण मला घेऊन जायची आहेत, म्हणजे संग संग डाळ बनवेन तर डाळ चुरा पण होऊ शकते. तर ही डाळ मी म्हणजे ही डाळ नाही, ही तुरी थोडा वेळ मी हॉलमध्ये ठेवते, म्हणजे एक तास दीड तास पूर्णपणे गार झाल्यानंतर याला थोडंसं तेल लावूनच मग डाळ करायला मी घेणार आहे. म्हणजे डाळ बनवायला जास्त वेळ लागत नाही आपल्याला, अगदी अर्ध्या तासामध्ये अर्ध्या कुंडीची डाळ बनून तयार होते. पण ही जी तुरी आहेत ना त्याची प्रोसेसिंग खूप मोठी असते. ही तुरी धुवून ठेवणं, परत दोन तीन दिवस उन्हाला टाकणं, छान कडक वाळल्यानंतर परत गार करणं, तेल लावणं, तेव्हा कुठे याची डाळ परफेक्ट बनते. तर वर्षभरासाठी अर्धा क्विंटलची डाळ पुरेशी आहे. तर इकडे सगळ्या तुरी मी आणून हॉलमध्ये ठेवलेल्या आहेत आणि थोड्याफार सांडलेल्या पण होत्या, ते पण मी भरून घेतल्या, म्हणजे पोत्यामध्ये वगैरे टाकल्या त्या असेच मी घेऊन आले. तर थोडंफार निसटून सांडलेले, आणि तसं तर तुरी खूप लवकर निसटतात. इकडे बघू शकता एकदम परफेक्ट या तुरी तयार झालेल्या आहेत. आता याला थोडंसं तेल लावणार आहे, पण त्या अगोदर सगळं गिरणी वगैरे सगळं बाहेर घेऊन येते. माझ्याकडे छोटी चक्की आहे, त्यावरती डाळी एकदम परफेक्ट बनतात. कसली डाळ बनवा, तुरीची, हरभऱ्याची, मसुरीची, मुगा उडदाची, एकदम परफेक्ट बनतात. बेसन, गहू दळण्यासाठी पण बरोबर आहे गिरणी, पण आजकाल ना जाम होत आहे म्हणून मी काही दळण्याचं काम करत नाही, फक्त डाळी दुळी करत आहे. आणि खूप वजनदार आहे, बाहेर आणणं आतमध्ये नेणं थोडंसं कठीण आहे, तरी पण आतमध्ये खूप धुराळा होतो म्हणून मी बाहेर घेऊन आलेली आहे. आणि या पोत्यामध्ये थोडीशी चिंचेची खापरं आहेत, ते नेऊन बाहेर टाकून आलेले आहे. तर घरामध्ये अशी छोटी छोटी कामं खूप सारी होऊन जातात, तर एक एक करण्यामध्येच वेळ जात आहे. तर गिरणी बाहेर घेऊन आलेली आहे आणि आणि आता तुरी पण घेऊन येऊ आणि थोडंसं तेल लावते आणि पटकन डाळ बनवायला सुरुवात करते, कारण एक वेळा लाईट गेली की मग सगळी कामं राहून जातात आणि डाळ बनवतोच खूप धूळ उडते. तर कपडे वगैरे काढून गेट बंद करूनच मग मी डाळ बनवायला सुरुवात करणार आहे. तर आता तुरी पण मी बाहेर घेऊन आल्या, म्हणजे हे तुरी घेऊन ना खूप एरझाऱ्या माझ्या होत आहेत, वरती तरी झाल्या, आणून अगोदर हॉलमध्ये ठेवला, आता मी बाहेर आणलेले आहे.
तर अगोदर तेल लावून घेते आणि मग डाळ करते. म्हणजे तुरी तयार करायला थोडासा <laughs> म्हणजे वेळ जास्त लागतो, याची प्रोसेसिंग खूप मोठी आहे. तर तुम्ही म्हणते होता की ताई हे सगळं तामझाम करण्यापेक्षा मार्केटून डाळ आणली तर बरी ना, पण ते डाळ वर्षभर टिकत नाही मला माहिती आहे, कारण एक वेळा मी घेतलेली होती, त्यामध्ये लाल किडे मुशा हे सगळं होतं, कारण आपल्या घरी डाळ जास्त प्रमाणात लागते, वरण हे दररोज बनलं जातं <laughs> त्यामुळे डाळ थोडीशी जास्त लागते. आणि जी डाळ आपण घेऊन येतो ना ती तितकी व्यवस्थित नसते, म्हणजे त्याला जेव्हा आपण आणतो त्यावेळी छान असते ती, पण मला वाटतं त्याला काहीतरी पावडर वगैरे लावलेलं असतं, त्यामुळे ते घरी आणल्यानंतर थोडे दिवस चांगले राहते आणि त्यानंतर त्यामध्ये पीठ व्हायला लागतं, लाल किडे व्हायला लागतात. त्यामुळे ते डाळ ते डाळ घेण्यापेक्षा मी तुरी आणून डाळ बनवणं मला हे ठीक वाटतं आणि वर्षाला मी तसंच करते. तर अगोदर मी सगळे कपडे काढते आणि थोडीफार तुरी सांडलेल्या होत्या ते पण भरलेल्या होत्या आणि ते ठेवलं मी ते सुपलीमध्ये आणि ते कपडे काढते लक्ष दिलं नाही आणि त्यामध्ये पाहिलं परत ते सांडलं, म्हणजे सांडा लोंढा सांडा लोंढा असं होतच आहे आज. तर सगळेच कपडे काढून घेते. आज कपडे पण मी थोडेसे जास्त धुवायला घेतलेले होते आणि मग डाळ बनवायला सुरुवात करणार आहे. बाबा पण जेवण करायला आलेले, तर बाबांनी जेवायला वाढलेलं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला येत आहे गुढीपाडव्या दिवशी, तर सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा, हॅपी गुढीपाडवा. आणि आजच्या दिवशी आपण खूप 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 बिझी राहणार आहोत, म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक बनणार, गुढी उभारणं आणि परत शेवाया भाताचा नैवेद्य दाखवणं, मग त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणं. त्यामुळे थोडासा लेट, म्हणजे गुढीपाडव्या दिवशी ना आपण किचनमध्येच असतो जास्त, म्हणजे दररोजची तर कामं असतात पण सणावारा दिवशी एक्स्ट्राची कामं असतात, जसं रोजची देवपूजा, परत गुढी उभारणं, नैवेद्य वेगळा करणं, अगोदर म्हणजे शेवाया भाताचाच मान असतो, मग त्यानंतर पुरणपोळी वगैरे बनवणं. तर थोडंसं तामझाम किचनमध्ये गुढीपाडव्या दिवशी असतोच. तर इकडं सगळ्या तुरी मी बाहेर घेऊन आलेली आहे आणि तेल लावलेले पूर्णपणे. आणि मी आज ना कॅटली घातलेली तेलाची आणि त्यामध्ये तेल काढायचं होतं, तर आणखी मी काढलेलं नाही. तर ही मोहरीचं, तर ती काडाकाडी करत बसलेली नाही, हे मोहरीचं तेल आणलेलं होतं, म्हणजे भाजीला घालण्यासाठी मी आणलेलं होतं. याचं लोणचं वगैरे छान बनतं, पण कसं आहे सगळे झालेले आहे, जे कॅटली तेल असतं तेच घेत असते मी आणि हे तेल तसंच राहिलेलं आहे. तर मला आज तुरीला लावूया थोडंफार, असं काही नाही की आपल्याला ते तेल लावायचं हे लावायचं असं काही नाही, जे आपल्या घरी तेल आहे तेच लावायचं आहे. तर इकडे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि इकडे मी गिरणीत लावलेली सेटिंग केलेली आहे, म्हणजे याच्यावरती नंबर दिलेले असतात, त्या नंबरानुसारच आपल्याला सेटिंग करायची आहे. हरभरा डाळीसाठी, तुरी डाळीसाठी, मूग डाळ, जशी डाळी बनवायची तशा पद्धतीने सेटिंग बनवू शकतो आपण, सेटिंग करू शकतो. इकडे सेटिंग करेक्ट केलेली आहे मी आणि यामध्ये तुरी टाकलेल्या आहेत आणि डाळ मी एक वेळा म्हणजे बघितलेली आहे ठोकून, एकदम परफेक्ट ही तूर डाळ बनवून तयार होत आहे ना. यामध्ये एकही तूर येत आहे ना पाट येत आहे याच्यावरती, म्हणजे साल वगैरे एकदम परफेक्ट मार्केटसारखी डाळ बनवून तयार होत आहे. आणि जेव्हा आपण डाळ बनवून एक लक्षात ठेवायचं आहे, यामध्ये एक दोन तुरी आल्या तर काही हरकत नाही, पण चुरा होऊ द्यायचा नाही डाळीचा, कारण चुऱ्याचा आपण काय करणार, पूर्ण पीठ होते. एक दोन आल्या तुरी तरी आणखीन परत आपल्याला गिरणीमध्ये ते घालता येतं.
पण चुरा झाल्यानं खूप नुकसान होतं, इतकं लक्षात ठेवण्याची गरज आहे. पण ही तुरी एकदम परफेक्ट बनलेली आहेत आणि तुरी कसं बारीक मोठे राहत नाहीत, पण हरभरे बारीक मोठे असतात, त्यामुळे एक दोन हरभरे यायचं हे असतं. पण तुरीमध्ये काहीच एकही तूर येत नाही, एकदम परफेक्ट ही डाळ बनते, कारण तुरी सगळ्या एकसारख्या असतात त्यामुळे. तर इकडं मी सगळे हे जे आहे ना बकेटामध्ये भरलेले आहे, कारण कपड्यावरनं व्यवस्थित मला घेता येत नव्हतं. आणि इकडे एक पोतं ठेवलेलं आहे, त्या पोत्यामध्येच मी ही डाळ काढत आहे, कारण आता चाळणं फटकणं आजच्या आज होणार नाही, कारण एकतर दिवसभर वरती जरा करून माझे पाय खूप दुखत आहेत, पूर्ण पायाची वाट लागलेली आहे आणि परत हे फटकणं चाळणं आज होणार नाही, म्हणून मी पोत्यात भरून ठेवत आहे. आणि गुढीपाडव्याचा सण झाल्यानंतरच मी हे चाळणं पाकडणं जे आहे ते नंतर करणार आहे. तर इकडे मी कलतानी पोत्यामध्ये तुरी म्हणजे डाळ भरून ठेवत आहे आणि मी इकडं एकच बकेट घेतलेलं आहे, त्यामुळे थोडं थोडं करून डाळ इकडे बनवत आहे आणि संग संग पोत्यात भरून ठेवत आहे. म्हणजे अशा पद्धतीने जास्त टोपले बकेट हे सगळं आपल्याला लागणार नाही. तर अशाच प्रकारे सगळ्या तुरीची डाळ मी बनवून घेते. म्हणजे एक वेळा सेटिंग केली की बार बार आपल्याला ते चेंज करायची गरज नाही, एकदम परफेक्ट तूर डाळ बनत आहे आणि जास्त वेळ लागणार नाही. फक्त वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये अर्धा क्विंटलची तुरीची डाळ बनवून तयार झालेली आहे. आणि बघू शकता इकडं ऊन आलेला आहे, म्हणजे जसं दिवस मावळायला लागला तसं ऊन आतमध्ये येतं, पूर्ण हॉलमध्ये सोफ्यावरती पण ऊन होतं. इकडं मी बकेट भरून घेतलेला आहे, म्हणजे व्यवस्थित त्या कपड्यावरती मला घे घेता येत नव्हतं म्हणून मी इकडं बकेट भरून घेतलेला आहे. आणखीन मला ज्वारीचं दळण पण करायचं आहे, तर पटकन डाळ बनवून घेते आणि मग ज्वारीचं दळण करायचं आहे. खूप सारी कामं आहेत. परत मग उद्या आणि परवाला दोन दिवस सणाचे दिवस असणार आहेत, म्हणजे उद्या आहे आमोशा आणि परवाला आहे गुढीपाडवा. मग दोन दिवस तरी ही कुठलीही आपली एक्स्ट्राची कामं होणार नाहीत, कारण सणावाराची कामं तीच एक्स्ट्रा होऊन जातात, देवपूजा करणं हे ते खूप सारं असतं. त्यामुळे ही सगळी जी ही कामं आहेत अगोदरच म्हणजे आजच करून घेणार आहे, उद्या करायला काहीच ठेवणार नाही. म्हणजे डाळ बनवणं, परत दळण करणं आणि दळायला देणं, म्हणजे तसं तर ते भैया आता उद्या आमोशाचं काही दळणार नाहीत, तर एक दोन दिवस त्यांना पण लागणार आहे. आणि ज्वारीचं पीठ थोडंसं राहिलेलं आहे अशेपर्यंतच करत असते, कारण असं होतं ना जेव्हा दळण करते आणि दळायला देते ना लवकर दळून येत नाही, ते दोन तीन दिवस तरी टाईम लागतो त्याला म्हणजे दळून आणण्यासाठी. कारण दिनेश दिनेश पप्पा घेऊन गेले तर पटकन दळून घेऊन येतात संग संग, पण मी म्हणजे दिनेशलाही तितका वेळ नसतो आणि यांनाही वेळ नसतो आणि मी जात नाही, त्यामुळे कुठलं ऑप्शन नसतं. दळण करून त्या भैयांना देते. म्हणजे इथे जवळपासच घर आहे पण त्यांची गिरणी खूप दूर आहे तिकडं, तर ते घेऊन जातात आणि दळून घेऊन येतात, त्यांची खूप हेल्प होते म्हणून दळण करून ठेवते. आणि इकडं बघू शकता सगळ्याच तुरी मी बकेटात काढून घेतलेल्या आहेत आणि जी डाळ बनली आता पोतं तरी इकडं भरलेलं आहे, नंतर मला ते उचलणार नाही म्हणून मी दुसऱ्या पोत्यामध्ये किंवा या कपड्यावरती डाळ टाकणार आहे जी आता बनवलेली आहे. आणि जेव्हा अशा डाळी धुळी बनवतो ना धूळ खूप उडते, पूर्ण घरामध्ये ती धूळ होत आहे, म्हणून चक्की बाहेर आणली तरी पण थोडीफार धूळ उडालेलीच आहे. दार गेट बंद केलेला आहे तरी पण आता उद्या अमावस्या आहे, तर उद्या मॉर्निंगलाच मी लवकरच फरशी पुसून घेणार आहे, कारण आज मी फरशी वगैरे पुसलेली नाही. आणि तसं तर एक दोन दिवसाचा गॅप झाला ना खूप धूळ धूळ दिसते, आणि जेव्हा आपण अशी काहीतरी कामं करतो डाळी धुळीची त्यावेळेस तर मग सांगूच नका तसं आहे. तर इकडे बघू शकता सगळी डाळ बनून तयार झालेली आहे. आणखीन एकदा मी तुम्हाला जवळून दाखवत आहे, पण जेव्हा मी चाळणी करेन फटकेन त्यावेळेस बघा एकदम परफेक्ट डाळ बनलेली आहे, अजिबात यामध्ये एखादी तूर आलेली नाही ना यावरती झालेलं नाही काही आहे. एकदम मार्केटसारखीशी तूर डाळ बनवून तयार झालेली आहे. तर डाळ बनवायचं काही झंझट नाही, पण तुरी तयार करणं यामध्येच आपल्याला थोडासा वेळ जास्त लागतो आणि तुरी छान परफेक्ट झाल्या की डाळ पण परफेक्टच बनते. म्हणजे आपण किती वेळ ते परफेक्ट केली त्याचा रिझल्ट पण परफेक्टच येतो. इकडे सगळी डाळ बनवून तयार झालेली आहे. तर इकडे मी पिन वगैरे काढलेली आहे आणि चक्की खूप गरम झालेली आहे. तर आणखीन मी आतमध्ये नेणार नाही, इथेच ठेवते. अगोदर मी झाडू मारून घेते, म्हणजे सगळीकडे थोडीशी डाळ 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 अशी सांडलेलीच आहे. तर अगोदर ही डाळ मी साईडला ठेवते, इथंच मी नंतर घेऊन जाणार आहे आतमध्ये. आणि जेव्हा मी वाईस ओव्हर देत आहे ना त्यावेळेस चिमण्याची खूप चिव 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 चिव, म्हणजे दिवसभर अगोदर मॉर्निंगलाच राहत होतं, पण आता दिवसभर चिमण्या चिवचिव सुरूच असते, कारण त्यांनी आता इथंच घरटं बनवलेलं आहे. तर माझ्या साथीदार आहे, जसं मी एकटी एकटी असते ना, तर माझ्या साथीदार चिमण्या झालेल्या आहेत आता, त्यांची चिवचिव दिवसभर सुरू असते. तर डाळ सगळी उचलून मी इकडच्या साईडला ठेवलेली आहे आणि अगोदर मी झाडू मारून घेते. शेरूचं वेगळं चालू असतं, म्हणजे बाहेर <laughs> मध्ये हेर जरा चालूच असतात त्याच्या. आता बाहेर गेलेला आहे आणि थोड्या वेळाने येईल, म्हणजे थोडंसं उन्हाला थोडंसं इथे येऊन थंड पडतो, म्हणजे आता गरमीचे दिवस आहेत, कुठं पाणी आहे कुठं थंड आहे तिथं झोपतो शेरू. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा, कमेंट करून नक्की सांगा. तर इकडं थोडीशी डाळ डाळ सांडलेली आहे, तर मी इथंच गोळा केला आणि सुपलीमध्ये भरलेला आहे, नंतर फटकवून घेणार आहे. आणि बघू शकता किती पीठ झालेलं आहे, हॉलमध्ये पण तसंच झालेलं आहे. तर हॉलमध्ये एक वेळा झाडू मारून घेते आणि उद्या मी मॉर्निंगला लवकर, म्हणजे आता सणावारा दिवशी एक अर्धा तास तरी लवकर उठलं तर सगळी कामं आपली व्यवस्थित होणार आहेत. दररोजचं कसं आहे ना, कधी पाच वाजता कधी साडेपाच वाजता मी उठत असते, कारण कामं खूप सारी असतात, त्यामुळे लवकर उठणं गरजेचं आहे. उद्या तरी एक्स्ट्राची कामं आहेत, म्हणजे उद्या शनी अमावस्या आहे, घरची तर साफसफाई असणार आहे मॉर्निंगला, नंतर देवपूजा, परत रोड बनवायचा असतो नैवेद्य थाळीमध्ये आणि शनी मंदिरलाही मला जायचं आहे. तर उद्याचा विचार म्हणजे उद्याचा नियोजन मी आजच करून ठेवलेला आहे की उद्या कशा पद्धतीने काय काय कामं आवरायची आहेत, म्हणजे वेळेत होतात. आपण त्याच वेळेत विचार केला आणि त्याच वेळेत केलं तर एकही काम आपलं व्यवस्थित होत नाही. उद्या स्वयंपाक काय बनणार आणि बाकीची कामं कशी आवरणार, सगळं नियोजन आजच मी करून ठेवलेलं आहे. तर हे सगळं डाळीचं काम झालं, पूर्ण घरात झाडू मारून घेतली आणि थोडा वेळ मी पडलेली होती, म्हणजे थोडासा रेस्ट घेतले, कारण खूप धावपळ झालेली होती, पाय पण खूप दुखत होते. आता उठून आलेले किचनमध्ये, फ्रेश झालेले आहे, चहा बनवून घेतला आणि मला इडलीचं बॅटर बनवायचं आहे. मी मॉर्निंगला तांदूळ भिजत घातलेले होते. तांदूळ आणि उडीद डाळ यामध्ये फक्त मी इतकंच टाकलेलं आहे. यामध्ये मेथीदाणा किंवा पोहे यावेळेस मी काही घेतलेलं नाही, तरी पण एकदम परफेक्ट इडलीचं बॅटर बनवून तयार झालेलं होतं. म्हणजे आता उन्हाळा आहे, जास्त भिजवण्याची गरज नाही आहे, पटकन हे जे बॅटर आहे फुललं जातं. तर इकडं मेजरमेंट सांगेन तर तीन ग्लास मी तांदूळ घेतलेले आहे, जे मोठा तांदूळ होते तेच, आणि एक गिलास मी उडदाची डाळ घेतलेली आहे. दोन्ही मी मॉर्निंगलाच भिजत घातलेले होते. आता ही संध्याकाळची वेळ झालेली आहे, आणखी मला स्वयंपाक पण बनवायचा आहे, पण अगोदर मी इकडं हे वाटण करून घेते. तर दोन ते पाणी तांदूळ आणि डाळ मी धुवून घेतलेले आहे आणि इकडे दुसऱ्या नंबरचं मिक्सरचं भांडं घेतलेले, म्हणजे यामध्येच व्यवस्थित वाटण होत आहे. जे मोठं आहे ते पण खराब झालेलं आहे, जे छोटं आहे त्यामध्ये तितकं व्यवस्थित येणार नाही, ते चटणीसाठीच परफेक्ट आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. मी मिक्स इकडं मिक्सर मी चालू करतच होते, तितक्यात लक्षात आलं की संग संग भात तरी लावावं, कारण आता लेट झालेलाच आहे. आज दिवसभर ना खूप तामझाम खूप सारी कामं मी आवरली, त्यामुळे मला स्वयंपाकाला आज लेट झालेला आहे.
तर इकडे मी तोपर्यंत भात बनवत ठेवते आणि भाजी शेव म्हणजे काय शेवग्याची भाजी मी आज बनवणार आहे, शेंगा आणून ठेवलेल्या आहेत. तर शेवग्याची आमटी, भात, भाकरी हेच बनणार आहे रात्रीच्या जेवण थाळीमध्ये. म्हणजे शेवग्याची आमटी खूप छान बनते, मी भरपूर वेळा शेअर पण केलेली आहे आणि झटपट बनते, जास्त वेळ लागणार नाही. तर इकडं आता भात तर बनवत ठेवलेला आहे मी, तोपर्यंत आता एक पटकन बेटर बनवून घेते. म्हणजे संग संग किचनची कामं केली ना थोडंसं लवकर होतात, नाहीतर खूप लेट होत आहे. आणि तसं तर मला दहा अकरा वाजतातच वाजतात, कारण दिनेश पप्पा लवकर येत नाही आणि आल्यानंतरही पटकन जेवण होत नाही. न्यूज बघत बघत तिकडेच अर्धं लक्ष असतं त्यांचं, जेवणात कमी असतं, मग त्यामध्ये एक तास लागतो ते जेवण करण्यासाठी. मग जेवण झाल्यानंतर परत भांडी कुंडे क्लीन करणं, त्यामध्ये थोडासा लेट म्हणजे आरामात दहा म्हणजे कधी कधी अकरा साडे अकरा बारा पण वाजतात. पण ही रात्रीची कामं मी रात्रीच आवरून ठेवते, कारण मॉर्निंगला होत नाही. कारण मॉर्निंगला एक्स्ट्राची कामं खूप सारी होतात आणि त्यामध्ये आपण रात्रीची कामं ठेवली ना खरंच खूप लेट होतो. म्हणून जेव्हाच्या तेव्हा मी कामं आवरत असते. तिकडं मी बटर बनवलेलं आहे दोन तीन बॅचेसमध्ये, मी जास्त मी भिजत घातलेले नव्हते, त्यामुळे फक्त मी इकडं छोट्या ग्लासाने तीन ग्लास तांदूळ घेतला आणि एक ग्लास मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि दोन्ही जिन्नस मी मिक्स केले आणि मगच वाटण केलेले, कारण आपण एक एक वाटलं ना व्यवस्थित वाटत नाही ते, त्यामुळे मिक्स करूनच वाटायचं आपल्याला. यामध्ये पोहे, मेथी दाणा जेही आवडीप्रमाणे टाकायचे तेही टाकायचे, एकदम छान बेटर बनतं. पण यावेळेस मी काही घातलेलं नाही, फक्त उडीद डाळ आणि तांदूळ आहेत. बेटर बनवून घेतलेला आहे आणि यामध्ये मी थोडासा खाण्याचा सोडा टाकलेला आहे, फक्त चुटकी जितका येईल तितकाच टाकलेला आहे, कारण या दिवसामध्ये म्हणजे आता गरमीचे दिवस आहेत तर बेटर व्यवस्थित फुललं जातं, जास्त तामझाम करण्याची काही गरज नाही आहे. तर थोडासा खाण्याचा सोडा टाकला आणि झाकून ठेवलेला आहे. आता मॉर्निंगला बघूयाची हालचाल. तर रात्री सगळी कामं आवरली, आता ही मॉर्निंगची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार शनिवार आहे आणि आज आहे शनी अमावस्या. तर सगळ्यांना शनी अमावस्येच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तर मी उठलेले आहे साडेचार वाजता आणि इकडे साफसफाईच्या कामाला सुरुवात झालेली आहे. जसं मी काल डाळधूळ केलेली होती तर खूप धूळ उडून आलेली आहे. तर अगोदर मी सोफा इकडे पुसून घेत आहे पूर्णपणे. दोन्ही सोफे म्हणजे दार गेट सगळं बंद करूनच मी डाळ केली होती, तरी पण धूळ आलेलीच आहे. तर मी व्यवस्थित पुसून घेते सगळं आणि मगच झाडू मारून फरशी पुसायला घेणार आहे. तर सोफे पुसून घेतलेले आहे, तिकडे टी टेबल आहे, परत शोकेस आहे. आता सगळं सामान काढून तर मी पुसणार नाही, कारण भरपूर वेळ जाणार आहे त्यामध्ये. फक्त मी जे वरची साफसफाई वरची वरची तशी मी करून घेणार आहे आणि फरशी पुसून घेणार आहे. आणि सगळे उठण्या अगोदरच ही कामं मी आवरून घेणार आहे, कारण उठल्यानंतर परत त्यांचं आवरायचं असतं आणि मग त्यावेळेत आपली ही कामं आपली पेंडिंग राहतात. तर म्हणजे सगळे उठण्या अगोदर म्हणजे या वेळेत आपल्याला कोणी डिस्टर्ब करत नाही, निवांत निवांत आपण ही कामं आवरू शकतो. म्हणून थोडंसं लवकर उठणं मला ठीक वाटतं, कारण उठायला लेट झाला की मग एकही काम आपलं व्यवस्थित होत नाही. कारण उठल्यानंतर सगळे जायला घाई गडबड करतात, मग आपली ही जी कामं असतात साफसफाईची ती राहून जातात. तर इकडे मी सगळं व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे आणि पटकन झाडू मारून घेते आणि फरशी पुसायला घेते. म्हणजे सगळे उठण्या अगोदर ही म्हणजे पुसापुशीची कामं झाली की पावलंही उठणार नाही, पटकन पाणी हडकलं जातं, कारण मॉप पण बिघडलेला आहे, त्यामुळे त्यामध्ये खूप सारं पाणी येत आहे. तर पटकन मी पुसून घेते. तर झालेलं आहे इकडचं टी टेबल वगैरे सगळं मी पुसून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकलं आणि पुसून घेतलेलं आहे. तसं तर ही टेबल टी टेबल ना दिवसातनं तीन चार वेळा मी पुसते, तरी पण समोरून हवा येते आणि हवेसोबत खूप सारी धूळ येते, त्यावरती जमा होते.
तर झालेला आहे. आता अगोदर मी झाडू मारून घेते आणि दिनेशला एक दोन वेळा आवाज दिला पण उठलेला नाही आणखीन. म्हणजे दिनेशचा अभ्यास असतो आणि लवकर उठूनच तो करत असतो. म्हणजे पाच साडेपाच वाजता उठतो आणि तास दीड तास त्याचा अभ्यास होतो. म्हणजे असं म्हणतात की पहाटेचं जे अभ्यास असतं ना ते लक्षात राहतं. म्हणजे पहाटेचं वातावरण इतकं छान आणि शांत असतं ना, यावेळी काहीही आपण अभ्यास केलं किंवा काही केलं तर डोक्यात बसतं आणि विसरत नाही व्यक्ती, असं मानलं जातं. म्हणून पहाटे अभ्यास करायचा. म्हणजे रात्री किती वेळही बसलो त्याचा काही अर्थ नाही, पण या वेळेमध्ये एक तासही आपण अभ्यास केलं छान असतं. तर दिनेशला यावेळी उठावं असं वाटत नाही. रात्री भरपूर भरपूर वेळ बसतो, म्हणजे बारा साडेबारा वाजतात कधी कधी झोपण्यासाठी अभ्यास इतका वेळ करतो, पण यावेळी उठावं असं वाटत नाही त्याला. कारण पहाटेची झोप खूप गोड असते, ह्यावेळी उठावंसं वाटत नाही कोणाला. भलेही रात्री भरपूर वेळ जागी असतात पण पहाटे उठावंसं वाटत नाही. दिनेशचं पण तसंच आहे. पण मी लवकर उठते, मला ना पहाटे झोप येत नाही, एक सवय पण झालेली आहे. कारण आता चार वर्षाचा जे आहे ना मला अनुभव आहे. चार वर्षे दीपक दिनेश जेव्हा कॉलेजला जात होते सात वाजता ते जायचे. मग मी त्यावेळेस चार वाजता उठायची आणि त्यांना उठवायचं, त्यांना तयार करणं, स्वयंपाक करणं, टिफिन भरणं, ही सगळी कामं करायची.